Eknath Shinde आणि उद्धव ठाकरेंचे मार्ग वेगळे झाले आणि राज्याच्या राजकारणात अभूतपूर्व परिस्थिती निर्माण झाली. शिंदेंनी पक्ष आणि चिन्ह चोरलं असा आरोप सातत्यानं ठाकरेंनी केला. लोकसभेच्या प्रचारातही त्यांनी हाच मुद्दा अग्रस्थानी ठेवला. शिंदेंच्या बंडानंतर चिन्हांवर झालेली सगळ्यात मोठी निवडणूक म्हणजे लोकसभा निवडणूक. ठाकरेंनी 21 जागा लढवल्या आणि जिंकल्या 9, तर शिंदेंनी 15 जागा लढवल्या आणि 7 जिंकल्या. त्यामुळं शिवसेना कुणाची याचा फैसला जनतेनं केला का अशी चर्चाही आहे. पण शिवसेनेचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या कल्याण आणि ठाण्यात ठाकरेंऐवजी शिंदेंनी बाजी मारली. याच कारणांची आता चर्चा सुरू झाली आहे. याबाबत लोकमतचे वरिष्ठ सहाय्यक संपादक संदीप प्रधान यांनी विश्लेषण केलंय. नारायण राणेंनी शिवसेना सोडली तेव्हा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील संपूर्ण शिवसेना राणे काँग्रेसमध्ये घेऊन गेले. त्या राजकीय भूकंपापासून उद्धव ठाकरे धडा शिकले नाहीत. पक्षातील राजकीय सुभेदारांकडे एखादा सुभा सोपवला की त्याकडे ढुंकूनही पाहायचं नाही, हाच खाक्या सुरू ठेवल्यानं एकनाथ शिंदे यांनी उठाव करताच ठाण्यातील शिवसेना ते सोबत घेऊन गेले आणि त्याचा फटका उद्धव सेनेचे उमेदवार राजन विचारे यांना लोकसभेत बसला. काँग्रेस किंवा भाजपसारख्या राष्ट्रीय पक्षात एका जिल्ह्यात, शहरात 2 किंवा 4 नेत्यांना पक्षश्रेष्ठी बळ देतात. काँग्रेसच्या मुशीत तयार झालेले शरद पवार यांच्यासारखे नेते राष्ट्रवादी काँग्रेससारखा प्रादेशिक पक्ष चालवताना त्याच कार्यशैलीचे अनुकरण करत आले. यामुळं एखाद्या नेत्यानं पक्ष सोडला तरी जिल्ह्यातील, शहरातील पक्ष संपत नाही. मात्र ठाकरेंनी पक्षातील काहींना सुभे आंदण दिलं. अर्थात गेल्या काही वर्षात शिवसेनेतही विभाग प्रमुख विरुद्ध नगरसेवक, नगरसेवक विरुद्ध आमदार असे सौते सुभे उभे राहिले. पण राणे आणि शिंदे यांच्या पक्षफुटीनंतर तरी सिंधुदुर्ग तसंच ठाण्यात शिवसेनेला धक्का बसल्याचं दिसतंय. त्याचबरोबर नरेश म्हस्केंना कमकुवत समजण्याची चूक झाली का अशी चर्चाही आता होतीये. ठाणे मतदारसंघात महायुतीचा उमेदवार जाहीर होत नसल्यानं विचारे खुश होते. म्हस्के यांची उमेदवारी जाहीर झाल्यावर विचारे यांनी त्यांना कमकुवत समजण्याची चूक केली. आतापर्यंत विचारे यांच्या निवडणुकीत एकनाथ शिंदे हेच सर्व व्यूहरचना आखायचे, पैसे खर्च करायचे. ठाण्याची सुभेदारी ठाकरेंनी आपल्यावर सोपवली आहे आणि ती राखणं आपली जबाबदारी आहे या भावनेतून शिंदे विचारे यांना निवडणुकीत मदत करत होते. त्यात उद्धव ठाकरेंच्या सेनेकडे आमदार, माजी नगरसेवक यांची कमतरता होती. पक्षाचं नाव आणि चिन्ह गेलेलं होतं. जुने जाणते विचारे तुलनेने नवख्या म्हस्केंकडून पराभूत झाल्याची चर्चा होतीये. ठाणे लोकसभा मतदारसंघात उद्धव ठाकरे यांनी केवळ एक सभा घेतली. शरद पवार आणि काँग्रेसच्या नेत्यांच्या सभा झाल्याच नाहीत. आदित्य ठाकरे हे राजन विचारे यांचा अर्ज दाखल करायला आले आणि त्यानंतर बाईक रॅलीसाठी आलेल्या आदित्य यांनी प्रत्यक्ष रॅलीत सहभाग घेतला नाही.
तिकडं कल्याणमधील वैशाली दरेकर यांच्या उमेदवारीनंही अनेकांना धक्का बसला. ठाणे, कल्याण इथं शिंदे यांना जास्त त्रास द्यायचा नाही म्हणजे विधानसभा निवडणुकीत वरळीत आपली डोकेदुखी वाढणार नाही, अशी सुप्त व्यूहरचना झाली तर नाही ना, अशी ही चर्चा राजकीय वर्तुळात झाली. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.